कोण म्हणत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धनगर आरक्षणाची अंमलबजावणी आज राष्ट आंदोलन करण्यात आलं काय सांगाल काय मागे भारतीय संविधानातील कलम तीनशे बेचाळीस एक नुसार एस टी आरक्षणाच्या यादीमध्ये छत्तीसव्या क्रमांकावर ओरानोब्लिक धनगड आहे तर सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार जी जात जी जमात अस्तित्वात नाही आणि जी जमात अस्तित्वात आहे त्याला आरक्षणाची सवलत दिली पाहिजे आरक्षण दिलं पाहिजे असं सुप्रीम कोर्ट संविधान म्हणतं या मागणीसाठी दीपक बोराडे यांनी जालना येथे अमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे जवळपास पंधरा दिवस झाले उपोषण सुरू आहे काल त्यांना चक्कर आली काल त्यांच्या शुगर त्यांच्या किडनीवर सूज आली त्यांची शुगर लेवल अतिशय कमी झालेली त्यांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दीपक भाऊ बोराडे यांच्याशी चर्चा करण्यासाठी एक शिष्टमंडळही मंत्रिमंडळाचं पाठवलं होतं दीपक भाऊ कडून सुद्धा एक शिष्टमंडळ परवा दिवशी मुख्यमंत्र्यांना भेटून आलं परंतु जे मुख्यमंत्री लाखो लोकात धनगर समाज थीक समाजाला आरक्षण देण्याचं वचन देतात ते मुख्यमंत्री वर्षा निवासस्थानावर ज्यावेळेस धनगर समाजाचं शिष्टमंडळ भेटण्यासाठी गेलं त्यावेळेस ते धनगर समाजाला आरक्षण देताना अडथळे आहेत अडचणी आहेत असं सांगतात या कारणानं राज्यातील धनगर समाज त्या ठिकाणी संताप व्यक्त करतोय आणि आपला संताप रास्ता रोखोच्या माध्यमातून आज ठिकठिकाणी व्यक्त करतोय धनगर समाजाला लवकरात लवकर सरकारनं एस टीच्या सवलती दिल्या पाहिजे एस टी आरक्षण हे बहाल केलं पाहिजे गेल्या सत्तर वर्षापासून धनगर समाज हा सामाजिक न्यायापासून छत्रपती शाहू राजानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे आरक्षण दिलं त्या आरक्षणापासून वंचित आहे धनगर समाजाला अजूनही सामाजिक न्याय मिळालेला नाही सत्तेमध्ये वाटा मिळालेला नाही म्हणून हा धनगर समाज दुःखी आहे आपल्या अन्यायाचा ढोल तो सरकार समोर वाजवत आहे शिष्टमंडळ भेटून सरकारनं त्यावेळेस दीपक भाऊशी ज्यावेळेस फोनवरून चर्चा केली मुख्यमंत्र्यांनी त्या चर्चेचा एक त्यांनी ड्राफ्ट तयार करून दीपक भाऊंना पाठवला होता आणि धनगर आरक्षण हे कायदेशीर रित्या धन बहाल करायचंय सरकारकडून जी आर काढायचा म्हणून तुम्ही कायदेशीर पद्धतीने सांगा अशा पद्धतीने सांगितल्यानंतर धनगर समाजाचे जे सिनियर uh, काउन्सिलर जे आहे सुप्रीम कोर्टामध्ये जे प्रॅक्टिस करतात त्या सगळ्या मंडळींनी सरकारला एक ड्राफ्ट दिला सरकार जोपर्यंत लोकात होतं तोपर्यंत ते सकारात्मक होता आणि सभागृहात गेल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी असहमता त्या ठिकाणी दाखवलेली त्यामुळं राज्यातील धनगर समाज सरकारच्या विरोधात पेटून उठलेला आहे त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं की तुम्ही आमच्यासाठी चर्चा करण्यासाठी चर्चा कशी झाली काय काय चर्चा झाली मुख्यमंत्री आहात यापूर्वी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्यासाठी धनगर समाजातील जे पुढारी आहेत जे आमदार आहेत जे माझे आमदार आहेत मोठे उद्योगपती आहेत वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत आहे, ते चर्चा करण्यासाठी जात होते परंतु परवा दिवशी जी वर्षा निवासस्थानी जी बैठक झाली त्या बैठकीला दीपक भाऊंनी समाजातला शेवटचा घटक अर्थात अडाणी असलेलं भगवान माथेरे यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी शिष्टमंडळ पाठवलं त्या शिष्टमंडळामध्ये मी स्वतः होतो आमचे अनिल झोरे असतील बिरू कोळेकर असतील सुभाष खेमनार असतील या सगळ्यांनी मिळून आम्ही धनगर आरक्षण हे कसं संविधानिक आहे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार कसं धनगर समाजाला आरक्षण देता येतं हे आम्ही त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब गिरीश महाजन पंकजा मुंडे अर्जुन खोतकर नारायण कोचे या सगळ्यांना आम्ही त्या ठिकाणी पटवून दिलं आमच्या बाजूचे जे पुरावे आहेत ते देखील आम्ही सांगितले आणि सरकारने या आरक्षणाची तातडीने अंमलबजावणी करावी अशी आम्ही त्या ठिकाणी विनंती केली मी रामभाऊ के लांडे